नमस्कार मित्रांनो, मी आता बसलोय two B H K luxurious apartment मध्ये आणि हा आपला सॅम्पल अपार्टमेंट आहे. मी सुरुवात करतो इथून बेडरूम पासून. हा अशा प्रकारे बेडरूम असणार आहे आपला आणि समोरच जो व्ह्यू असणार आहे तो रिव्हर व्ह्यू आहे, पाहू शकता. पलीकडेच आपलं नेरळ मधलं प्रसिद्ध स्थळ म्हणजे सगुणा बाग अॅग्रो टुरिझम रिसॉर्ट आहे आणि इकडे किचन आहे आपलं, पाहू शकता. आणि इथे प्लॅटफॉर्म आहे, ग्रेनाइट प्लॅटफॉर्म मिळणार आहे. आणि इकडे आपला सेकंड बेडरूम आहे. अशा प्रकारे स्पेशियस असा बेडरूम आहे. इथे देखील सेम गॅलरी भेटणार आहे तुम्हाला, बाल्कनी. या बाल्कनीचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, रिव्हर व्ह्यू, उल्हास नदीचा व्ह्यू आहे. आता ऑपोजिटला तुम्ही पाहू शकता, तिथे मास्टर बेडरूमचं आपलं टॉयलेट आहे आणि इथे आपलं वॉर्डरोब साठी जागा दिलेली आहे. अशा प्रकारचं वॉर्डरोब तुम्ही ठेवू शकता. हे आपलं सॅम्पल कॉमन वॉशरूम आहे. चला वळूया आपण हॉलकडे, ते की लिव्हिंग रूम असणार आहे आपलं. पाहू शकता, अशा प्रकारचं आपलं लिव्हिंग रूम आहे आणि इथे तुम्हाला डेस्क स्पेस सुद्धा मिळते. या प्रोजेक्टमध्ये खूप मोठी डेस्क स्पेस दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही इथे बसून तुमच्या बिलवड वन सोबत किंवा फॅमिली सोबत एक क्वालिटी टाइम एन्जॉय करू शकता, स्पेंड करू शकता. आणि अशा प्रकारे इथे देखील आपल्याला व्ह्यू मिळतो. अपार्टमेंटची जी कार्पेट आहे ती असणार आहे सिक्स झिरो सेव्हन ची आणि प्राइसिंग जर तुम्ही बघाल तर forty eight lakhs all inclusive pricing असणार आहे. तर स- जे प्राइजेस आहेत ते पण अ, आपल्या साईजनुसार व्हॅरी करतात, एरियानुसार. तर two B H K thirty five पासून फोर्टी एट लॅक्स पर्यंत तुम्ही प्राइजेस व्हॅरी करतात. तर तुमच्या हिशोबात जे तुम्हाला सुटेबल असेल, तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे तुमचं जे फ्लॅट आहे ते नक्कीच तुम्ही बुक करू शकता. आणि टू वन बी एच के ला देखील आपल्याकडे ऑप्शन आहेत बरेच प्राइसिंगचे, तर ते देखील तुम्ही पाहू शकता. ट्वेंटी थ्री पासून ते व्हेरी करतं twenty eight to thirty lakhs पर्यंत. तर नक्कीच तुम्ही एन्क्वायरीसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.